गणेशोत्सव नाशिकचा मध्ये मी Vijay Golesar आपले स्वागत करतो. आज आपण नाशिकच्या सुप्रसिद्ध ढोल्या गणपतीचे दर्शन घेणार आहोत. नाशिकच्या कायम सर्वाधिक वर्दळ असणाऱ्या अशोक स्तंभ परिसरात नाशिकच्या सुप्रसिद्ध ढोल्या गणपतीचे मंदिर आहे. उंच उंच इमारतींच्या मध्ये झाकून गेलेले ढोल्या गणपतीचे मंदिर गणेशोत्सवानिमित्त सजले आहे. या निमित्ताने ढोल्या गणपतीच्या मूर्तीला शेंदूर लेपन केलेले आहे. आजच्या घडीला नाशिक शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी असलेले गणपतीचे हे मंदिर पूर्वी गावाबाहेर होते. जेथे हे मंदिर आहे तेथे पूर्वी नाशिकची हद्द संपत होती. पूर्वी गावाच्या वेशीजवळ मारुती, भैरवनाथ किंवा गणपतीचे मंदिर असायचे, तसे हे मंदिर होते. पूर्वी नाशिक हे 9 शिखा किंवा 9 टेकड्यांवर वसलेले गाव होते. 9 शिखा या शब्दावरून या शहराचे नाव नाशिक झाले असे म्हणतात. अशाच एका टेकडीवर स्वयंभू ढोल्या गणपतीचे मंदिर होते. गणपतीच्या आकारावरून भाविक त्याला प्रेमाने ढोल्या गणपती म्हणत असत. वाईच्या ढोल्या गणपती किंवा इंदोरच्या बडा गणपतीप्रमाणेच अशोक स्तंभावरील हा ढोल्या गणपती नाशिकची शान आहे. या गणपतीची मूर्ती 6 फूट उंच आणि 4.5 फूट रुंद अशी अतिशय भव्य आहे. मात्र गाभाऱ्याचा दरवाजा अतिशय लहान आहे. लहानसा दरवाजा आणि भव्य गणपती पाहून प्रत्येक भाविक चकित होतो. ढोल्या गणपतीची ही मूर्ती शेंदूर चर्चित असल्याने शेंद्री रंगाची दिसते, पण मूळ मूर्ती मात्र काळ्या पाषाणाची आहे. हा ढोल्या गणपती भाविकांच्या मनोकामना पूर्ण करतो असा अनुभव आहे. त्यामुळेच येथे तरुण मुला मुलींची जरा जास्तच वर्दळ दिसते. गायकवाड कुटुंबाकडे या गणपती मंदिराचे व्यवस्थापन आहे. त्यामुळे प्रत्येक संकष्टी चतुर्थी, माघ महिन्यातील गणेश जन्मोत्सव आणि भाद्रपद महिन्यातील गणेशोत्सव येथे उत्साहपूर्ण वातावरणात साजरा केला जातो. मंदिराला सजावट केली जाते. मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात येते. गणेशोत्सवात हजारो नाशिककर या गणपतीचे दर्शन घेतात. आपण कधी नाशिकला आलात तर अशोक स्तंभावरील या ढोल्या गणपतीचे दर्शन जरूर घ्या आणि आज मात्र हा व्हिडिओ आपल्या परिचितांना जरूर शेअर करा.